तर मुख्यमंत्र्यांनी आपण सत्तेवर असताना गेल्या साडेआठ वर्षात सांगलीकरांना काय दिलं, नसते शंभर कोटी आपण निधी दिला, नेमकं काय दिलं, याचा सगळ्याचा विचार करण्याची गरज होती. पण दुर्दैवानं तसं होतं होत नाही. तुमचे आमदार आहेत, तुमचे राज्यामध्ये तुमचं सरकार आहे, नगरविकास मंत्री तुमचेच आहेत, तर असं असताना सांगलीकरांना ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण होताना दिसत नाही. ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगलीमध्ये पहिल्यांदा आले दोन हजार चौदा साली संजय काका पाटील यांचे प्रचार करण्यासाठी, त्यावेळेला आम्ही सांगली करूया चांगले असं आश्वासन दिलेलं होतं. सांगली स्मार्ट सिटी करतो असं काही मंत्र्यांनी आश्वासन दिलेलं होतं. खरोखरच सांगली स्मार्ट सिटीमध्ये का झाले नाही? सांगली खरोखरच चांगली झाली का? सांगली उद्योग वाढले का? हा सुद्धा प्रश्न आहे. सगळी परिस्थिती, ड्रेनेजची परिस्थिती आता आपण पाहतो सांगलीमध्ये, ती अडचणीची आहे. तर माझं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी ज्या घोषणा केल्या ज्या घोषणा केल्या त्या खरोखरीच अंमलबजावणी होणार आहे का त्या घोषणेची, आणि सांगलीकरांना मिळणार काय? दुसरी गोष्ट अशी आहे की सांगलीमध्ये मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत. सांगलीमध्ये गेल्या काही दिवसामध्ये खून पडतात, म्हणजे कॉलेजच्या कॉलेजच्या समोरच एका तरुणाचा भीषण खून झाला, त्यानंतर कॉलेजमध्ये मारामारी होत्यात, रोज कोयता गँगच्या मारामारी होत्यात. तर सांगलीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था राहिली आहे का? सांगलीमध्ये एका दलित नेत्याचा खून झाला, तो सुद्धा पूर्व वैमनस्यातून झाला. सांगलीमध्ये अनेक गुन्हेगारी टोळ्या वावरतात आणि त्याच टोळ्या मग पुन्हा राजकारणाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रमाणात आपल्याकडं अस्तित्व सिद्ध करतात. आणि सांगलीमध्ये मोकातून एखादा माणूस सुटला, जामिनावर सुटला की त्याची मिरवणूक मोठी निघते आणि मग त्याला गर्दी होते. ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजेत, पण ही प्रश्नाची उत्तर भाजप पण देणार नाही, मुख्यमंत्री पण देणार नाही. आणि मुळात असं आहे की सांगलीकरांना मूळ जे शेरीनाल्याचा प्रश्न आहे त्या शेरीनाल्याचा प्रश्न आत्ता सुटणं महत्त्वाचं आहे. शेरीनाल्याचा प्रश्न सुटण्यासाठी केवळ नव्वद कोटींची गरज आहे, पण ती सुद्धा अजून निधी शासनाने दिलेला नाही. नमस्कार, मी हनुमंत मोहिते, हनुमंत मोहिते डॉट Sonhira आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या प्रेक्षकांचं स्वागत आहे. राज्यामध्ये एकोणतीस महानगरपालिकेचा आता बिगुल सगळा बाजू लागलेला आहे आणि प्रचाराचा जवळजवळ मधल्या टप्प्यावर प्रचार आलेला आहे. पंधरा तारखेला मतदान आहे आणि सोळा तारखेला मतमोजणी आहे. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सांगलीमध्ये नुकतीच एक स्टेशन चौकामध्ये सभा झाली आणि मुख्यमंत्र्यांची म्हणजे सुरुवातीलाच मुख्यमंत्र्यांनी भाजपच्या प्रचाराच्या बिगुल वाजवल्यामुळे एक मोठ्या प्रमाणात चर्चा सांगली महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं आता सुरू झालेली आहे. आता आपल्याला जर मुख्यमंत्र्यांच्या या सगळ्या भाषणाचा आणि या सभेचा अन्वयार्थ लावायचा असेल तर बऱ्याच गोष्टी आपल्याला सांगता येतील. मुळात देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदा साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. दोन हजार चौदा ते एकोणीस हे पाच वर्ष ते मुख्यमंत्री होते. मध्ये मधल्या काळामध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री अडीच वर्ष होते आणि त्यानंतर पुन्हा एकदा एकनाथ शिंदे अडीच वर्ष आणि पुन्हा आता जवळजवळ एक वर्ष सव्वा वर्ष हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे गेली साडेसात वर्ष ते आठ वर्ष हे राज्याच्या सत्तेमध्ये आहेत आणि असं असताना त्यांनी सांगली महानगरपालिकेमध्ये जी आश्वासने दिलेत आणि जी काही सांगलीकरांना आम्ही पूर्ण करतो असं सांगितलेलं आहे त्याची चर्चा करणंही क्रमप्राप्त आहे.
तर मुळात त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा जो सांगितला विषय की पूर नियंत्रणासाठी आम्ही पाचशे एक्क्याण्णव कोटी रुपये दिलेले आहेत आणि त्याचं काम आता सुरू झालेलं आहे. जागतिक बँकेकडून जो चार हजार कोटीचा प्रकल्प सांगली आणि कोल्हापूरच्या जिल्ह्याच्या पुरा पूर नियंत्रणासाठी जो तयार करण्यात आलेला आहे त्याच्याबद्दलचा उल्लेख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. जर आपण पाहिलं तर कोल्हापूरमध्ये कोल्हापूर महानगरपालिका असेल, सांगली महानगरपालिका असेल किंवा इचलकर इचलकरंजी महानगरपालिका असेल, या तीन महानगरपालिकांमध्ये पुराच्या पाण्याचा धोका निर्माण होतो म्हणून या ठिकाणी निधी हा देण्यात आलेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ दीड ते दोन हजार कोटीचा निधी हा देण्यात आलेला आहे. पण जर आपण जर पाहिलं तर पूर ज्या कारणामुळं पूर येतो, म्हणजे एकतर पूर काय येतो तर सांगलीमध्ये नदी वेडीवाकडी आहे, वेडीवाकडी वळणं नदी घेते, त्यामुळे पाणीचा उतार फार संथ आहे, त्यामुळे पाणी स्लो उतरतं, हा सगळा विषय आहे. आणि दुसरा विषय आहे की सांगलीमध्ये हरिपूरमध्ये वारणा नदी क्रॉस होते आणि पंचगंगा ही शिरोडा क्रॉस होते, त्यामुळं या क्रॉसिंगच्या ठिकाणी पाण्याची फूग तयार होते आणि त्यामुळं पुराचं पाणी सांगलीमध्ये आणि शिरोडमध्ये फार मोठ्या प्रमाणात साचून राहतं आणि कोल्हापूरमध्ये पंचगंगेचं पात्र अपुरं असल्यामुळे तिथं पूर येतो, ही वस्तुस्थिती आहे. आता याच्यामध्ये सांगलीमध्ये जी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली त्याचा जर आपण जर सगळा अभ्यास केला तर याच्यामध्ये पूर नियंत्रण कुठं आहे असा प्रश्न सगळ्या सांगलीकरांना पडल्याशिवाय राहणार नाही. कारण जे पाचशे एक्क्याण्णव कोटी रुपये दिले देण्यात आलेले आहेत हे शामरावनगरच्या ड्रेनेजच्या आणि गटार योजनेच्या सगळं जे पाणी आहे, जे पाणी पावसामुळं साचतं ते पाणी बाहेर काढून नदीपर्यंत पोहोचवण्यासाठी जी योजना आहे त्या योजनेचा समावेश हा पूर नियंत्रण योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर आता शंभर फुटीला जे अतिक्रमण काढलं आयुक्तांनी किंवा बाकी सगळं कामं केली ही ती त्या योजनेच्या कामासाठी करण्यात आली होती. म्हणजे एक मोठा कॅनॉल काढून ते जे पाणी आहे ते पाणी नदीला सोडायचा असा तो प्लॅन आहे. पण मुळात याच्यामुळे पूर नियंत्रण कसं होणार? उलट जर पूर आला, जर कृष्णा नदीत पूर आला तर तो पूर त्याच सगळ्या कॅनॉलमार्फत पुन्हा शामरावनगरमध्ये घुसेल आणि सांगलीमध्ये जे पाणी आत्ता थोड्या वेळाने येते ते फार वेगाने येईल अशी परिस्थिती आहे. म्हणजे पूर नियंत्रणापेक्षा हे पूर निर्माण करणारी ही यंत्रणा एक अशी परिस्थिती आहे. मुळात सांगलीत पूर येतो कुठं तर सांगलीमध्ये पूर रेषा आहे ती चाळीस फुटांवरची पूररेषा आहे आणि धोकादायक पातळी पंचेचाळीस फुटांवर आहे. असं असताना सांगलीमध्ये शिवशंभो चौक असेल किंवा कर्नाळा रस्ता असेल तिथनं पाणी जवळजवळ तीस ते एकतीस फुटावर राहतं आणि आपल्याला माहिती आहे की ज जामवाडी परिसर असेल किंवा कर्नाळ चौकीचा परिसर असेल तिथनं पाणी आत येतं आणि तिथनं पाणी आत आल्यानंतर मग उरलेलं पाणी हे आपल्या वैरण बाजारामधून पुन्हा मारुत चौकात येतं आणि हा सांगलीकरांचा प्रश्न आहे. तर यासाठी तीस ते पस्तीस फूट किंवा तीस ते चाळीस फुटापर्यंत जिथं पाणी आत येतं आहे, म्हणजे सांगलीमध्ये जिथं पाणी एंट्रन्स होतं आहे आणि शिरोनाल्याचा परिसर, या सगळ्याकडे पाणी आत येणारमध्ये प्रथम पूर संरक्षण भिंत बांधणं, त्यानंतर नदीची वळणं व्यवस्थित करणं, नदी खोलीकरण करणं आणि कोयना टू अलमट्टी या पाण्याचं नियोजन करणं, ह्या गोष्टी पूर नियंत्रणासाठी कराव्या लागतील. पण असं असताना शामरावनगरची योजना करून कसा काय पूर नियंत्रण होणार हा प्रश्न सांगलीकरांना पडलेला आहे. दुसरी गोष्ट, जे पूर वळवण्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ती योजना पूर वळवण्याची ही भीमा स्थिरीकरण योजना आहे, जी मूळ माजी उपमुख्यमंत्री विजयसिंग मोहिते पाटील यांनी केली होती तीच योजना आहे. फक्त त्याचं नाव बदलून पूर नियंत्रण योजना केली आहे. पण ॲक्च्युली आपण जर त्या योजनेचा तज्ज्ञांकडून अभ्यास केला तर पूर नियंत्रणामध्ये फक्त एक एक हजार ते दोन हजार क्युसेक्सच पाणी आपण वळवू शकतो. पण पूर मात्र सांगलीचा आपण पाहिला तर जवळजवळ पूर असताना सांगलीमध्ये पन्नास हजार ते एक लाख क्युसेक्स पाणी वाहत असतं नदींमधून. तर यातनं ताकारी म्हैसाळ टेंभू योजना पूर्ण क्षमतेनं सुरू केल्या आणि जरी पाणी वळवलं तरीसुद्धा हजार ते दोन हजार क्युसेक्सच पाणी वळलं जाणार, त्याच्यामुळे पूर कसं काय जाणार? ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजेत. पण ही प्रश्नाची उत्तर भाजप पण देणार नाही, मुख्यमंत्री पण देणार नाही. आणि मुळात असं आहे की सांगलीकरांना मूळ जे शेरीनाल्याचा प्रश्न आहे त्या शेरीनाल्याचा प्रश्न आत्ता सुटणं महत्त्वाचं आहे. शेरीनाल्याचा प्रश्न सुटण्यासाठी केवळ नव्वद कोटींची गरज आहे, पण तीसुद्धा अजून निधी शासनानं दिलेला नाही. तर मुख्यमंत्र्यांकडून या सगळ्या गोष्टीची अपेक्षा होती. बाकी मग ट्रक ट्रक टर्मिनल्सची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली, ही गोष्टी मागच्या वेळी पण केलेली होती. त्यानंतर आपण बघितलं I T park, I T park सु I T पार्कमध्ये सांगलीला ऑलरेडी पतंगराव कदमाने I T park केलं आहे, पण तिथल्या उद्योगाची परिस्थिती I T park धूळखात पडलेलं आहे त्या ठिकाणी. आज हिंजवडीमध्ये I T park आहे, पण तिथली अवस्था आपल्याला माहीत आहे. तिथल्या रस्ते आणि पाण्याच्या सगळ्या प्रश्नावरून तिथली इंडस्ट्री आज बेंगलोर आणि हैदराबादला शिफ्ट होती आहे. सगळी परिस्थिती, ड्रेनेजची परिस्थिती आता आपण पाहतो सांगलीमध्ये, ती अडचणीची आहे. तर माझं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी ज्या घोषणा केल्या ज्या घोषणा केल्या त्या खरोखरीच अंमलबजावणी होणार आहे का त्या घोषणेची, आणि सांगलीकरांना मिळणार काय, या सगळ्याचा प्रश्न आपल्याला बघावा लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की सांगलीमध्ये मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत. सांगलीमध्ये गेल्या काही दिवसामध्ये खून पडतात, म्हणजे कॉलेजच्या कॉलेजच्या समोरच एका तरुणाचा भीषण खून झाला, त्यानंतर कॉलेजमध्ये मारामारी होत्यात, रोज कोयता गँगच्या मारामारी होत्यात. तर सांगलीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था राहिली आहे का? सांगलीमध्ये एका दलित नेत्याचा खून झाला, तो सुद्धा पूर्व वैमनस्यातून झाला. सांगलीमध्ये अनेक गुन्हेगारी टोळ्या वावरतात आणि त्याच टोळ्या मग पुन्हा राजकारणाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रमाणात आपल्याकडं अस्तित्व सिद्ध करतात. आणि सांगलीमध्ये मोकातून एखादा माणूस सुटला, जामिनावर सुटला की त्याची मिरवणूक मोठी निघते आणि मग त्याला गर्दी होते. तर ह्या सगळ्या गोष्टी, मग नशेखोरी असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपण किती क प्रमाणात पाळतो, तर ते मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून सगळं बघण्याची गरज आहे. तर सांगलीमध्ये मुख्य पाण्याचा प्रश्न असेल, भटक्या कुत्र्यांनीच एक नुकताच एक संजयनगरमध्ये बळी घेतला एका मुलाचा, त्यानंतर भटक्या कुत्रा नसबंदीचं नेमकं काय झालं याचं उत्तर आपल्याकडं नाही. सांगलीमध्ये आठवडे बाजार अतिक्रमणाचा विषय, त्याच्याबद्दलचा आपल्याला विषय नाही. तर मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे होतं आणि त्याच्याबद्दलचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी हे द्यायला पाहिजे होतं. आरोग्य योजना सांगलीमध्ये अनेक हॉस्पिटल प्रलंबित आहेत त्याबद्दल म्हणजे अजूनही सांगलीचं स्वतःचं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल नाही, त्याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी बोलायला पाहिजे होतं. महापालिकेच्या शाळांच्याबद्दल एक फार मोठी अडचण आहे, त्याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी भाष्य करायला पाहिजे होतं. सांगली मिरजेमध्ये काही प्रमाणात जातीय धार्मिक पण तणावाचे प्रसंग निर्माण होतात, त्याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी बोलायला पाहिजे की नेमकं हे सेन सेन्सेबल मिरज हे शहर सेन्सेबल आहे, त्याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी बोलायला पाहिजे होतं. मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूर विमानतळ करतो असं सांगितलेलं आहे, पण आपण जर पाहिलं तर सांगली पेठ रस्ता जो आहे तिथला फक्त दोन किलोमीटरचा रस्ता आपण बघतोय खूप दिवस प्रलंबित आहे. तर जमीन अधिग्रहणाच्या प्रश्नावर तो प्रलंबित आहे. असं असताना कोल्हापूर विमानतळासाठी पुन्हा एकदा पंच्याहत्तर ते शंभर एकर जमीन हे अधिकृत करायची आहे. आता त्या अधिकृत प्रोसेसमध्ये परत न्यायालयीन लढाई लढायची वेळ आली तर तो नेम नेमका प्र प्रकल्प पूर्ण होणार आहे का? तर कोल्हापूर विमानतळाची ताकद जी आत्ता आहे त्यापेक्षा सांगली कोल्हापूर रस्ता जलद गतीनं पूर्ण करणं, सांगली पेठ रस्ता आता जसं ज्या पद्धतीने झाला तसं सांगलीला पुण्याला जलदगती जलदगतीने जाण्याची रस्ता चांगला करणं, सांगलीला आणि विट्याकडं जाण्याचा रस्ता जलगत जलदगतीने करणं, ह्या प्रायोरिटी गोष्टी मुख्यमंत्र्यांनी करण्याची गरज आहे. तर मुख्यमंत्र्यांनी सांगलीतून तातडीनं बाहेर पुण्याकडं जाणारी, कोल्हापूरकडे जाणारी यंत्रणा सक्षम केली तर माझ्या मते विमानतळापेक्षा कोल्हापूरला विमानतळ आहे, आपल्याला सातारला कराडला विमानतळ आहे, त्यात पटकन जाता येईल आणि बऱ्याच गोष्टी दळणवळणाच्या आपल्याला साध्य करता येतील. मुख्यमंत्र्यांनी कृष्णा कृष्णा शुद्धीकरणाबद्दल सुद्धा वारणा उद्भव योजनेचा घोषणा केलेली आहे, पण मुळात वारणेचं पाणीसुद्धा अशुद्ध झालेलं आहे. वारण्यामध्ये मासे अनेक अनेक वेळा मेल्याचे आपण प्रकार बघतो. कृष्णेमध्ये आणि वारणेमध्ये मासे मेल्याबद्दल प्रदूषण महामंडळ नेहमीच नोटीस येतं, पण प्रत्यक्षात कारवाई होत नाही. तर नदी बदलण्यापेक्षा पाईपलाईन बदलणं आणि पाणी शुद्धीकरण करणं ह्या सांगलीकरांच्या मूलभूत गरजा आहेत, तर त्याच्याबद्दल विचार होत नाही. आपण पा पाणी जरी चांदोरीतनं आणलं काय आणि वारणेतनं आणलं काय आणि कृष्णेतनं आणलं काय, शेवटी जर तुम्हाला घरात येणारी पाईपलाईन आणि नळाची पाईपलाईन जर व्यवस्थित नसेल, ती जर फुटलेली असेल तर तुम्ही कुठलंही पाणी आलं तर ते शुद्ध होणार नाही. तर सांगलीकरांची अपेक्षा आहे की तुम्ही शुद्धीकरण यंत्रणा चांगली करा, पाईपलाईन चांगली करा. नदी बदलून हा प्रश्न सुटला असला तर उद्या तुम्ही तुम्हाला चांदोरीतनं पाणी आणा आणावं लागेल, कदाचित महाबळेश्वरवरनं पाणी आणावं लागेल. पण जर तुम्ही बिसलरी पाणी जरी आणलं आणि ते जरी जरी खराब पाईपलाईनमध्ये घातलं तर नागरिकांच्या नळाला अशुद्ध पाणी येणार. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी खरोखरीच ती योजना व्यवहार आहे का ह्याचासुद्धा विचार करण्याची गरज आहे. ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगलीमध्ये पहिल्यांदा आले दोन हजार चौदा साली संजय काका पाटील यांचे प्रचार करण्यासाठी, त्यावेळेला आम्ही सांगली करूया चांगले असं आश्वासन दिलेलं होतं. सांगली स्मार्ट सिटी करतो असं काही मंत्र्यांनी आश्वासन दिलेलं होतं. खरोखरच सांगली स्मार्ट सिटीमध्ये का झाले नाही? सांगली खरोखरच चांगली झाली का? सांगलीत उद्योग वाढले का? हा सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे मुळात जे सांगलीचे प्रश्न सगळे प्रलंबित आहेत त्याच्याबद्दल गांभीर्यानं विचार करून आराखडा सांगलीच्या नागरिकांना विचारून करण्याची गरज आहे, तो मुख्यमंत्र्यांनी करावा. अशी जर सांगलीकरांनी अपेक्षा व्यक्त केली तर ती वागवी होणार नाही.
तर मुख्यमंत्र्यांनी आपण सत्तेवर असताना गेल्या साडेआठ वर्षात सांगलीकरांना काय दिलं, नसते शंभर कोटी आपण निधी दिला, नेमकं काय दिलं, याचा सगळ्याचा विचार करण्याची गरज होती. पण दुर्दैवानं तसं होतं होत नाही. तुमचे आमदार आहेत, तुमचे राज्यामध्ये तुमचं सरकार आहे, नगरविकास मंत्री तुमचेच आहेत, तर असं असताना सांगलीकरांना ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण होताना दिसत नाही. आत्तासुद्धा सत्ता भाजपची येईल असं त्यांना वाटतंय, तर निदान आता तरी शहराचा एक विकासाचा प्लॅन त्यांनी करावा आणि सांगलीकरांना दिलासा द्यावा अशी मागणी झाली तर आश्चर्य वाटू नये.